भैया, आपली ओळख करून द्या.
नमस्कार. माझं गाव विटा, नाव अनिश राजेंद्र कदम.
हा.
हे आमच्या श्वानाचं नाव सुभेदार.
मग श्वान आपला महाराष्ट्र चॅम्पियन एक्सप्रेस म्हणायला.
एक्सप्रेस नाही, एक्सप्रेसला एक मैदान काय, एक मैदान राहिले, महाराष्ट्र चॅम्पियन झाला.
हा. कर्नाटक चॅम्पियन पण आहे.
हो, कर्नाटकमध्ये एक बाईक विन केली.
एक म्हणजे एक मोटरसायकल विजेता महाराष्ट्र चॅम्पियन सुभेदारचे मालक आहेत. आपण जाणून घेऊया. आज विंगच्या मैदानात आले, दोन फेरे झाले ना दादा?
हा, आता तिसरा राऊंड आहे.
तिसऱ्या राऊंडला पाय जाणार आहे. त्यामुळे सुभेदार बघा, मागं झोपलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता सुभेदार म्हणजे कैलासवासी चार मोटर विजेता अपेक्षचा बच्चा ना?
हा, अपेक्ष चित्रा आणि आई ड्रीम लाईन.
ड्रीम लाईन एक टॉप पण तगडी ब्लड लाईन आहे ड्रीम लाईन आणि अपेक्षी.
हो हो.
आता ही जी खरेदी कधी केलेली तुम्ही?
खरेदी हे 28 दिवसात होता, तेव्हा आणलाय आम्ही आमच्या घरी.
हा. तुमच्याकडे.
हो.
आता 28 दिवसात त्याच्या काय पारख काय बघितली हो तुम्ही?
पारख नाही असं म्हणजे ब्लड लाईन बघूनच आणलेला.
हा.
हा.
ब्लड लाईन, फक्त ब्लड लाईन बघितलेली.
हो हो.
आता श्वान घडवता, आता हे मोठं म्हणजे श्वान शर्यतीत चालू सीझनचा गतीचं वादळ आहे आपलं सुभेदार.
हो.
त्याची जडणघडण पण झाली, म्हणजे त्याला शिकवला कसा वगैरे, कसं केलं? तयारी कशी करून घेतली?
शिकवण काय पहिल्या एक 6 महिने काय महत्वाचं काम नसतंय.
हा.
6 महिन्यानंतर थोडी थोडी ट्रेनिंग चालू होती. नंतर एक वर्षात झाल्यानंतर व्यायाम एक्सरसाइज देऊन फेरं वाढावं लागते टाइम टू टाइम.
हा. आता सुभेदारचा आपला वर्कआउट कसा काय असतो, व्यायाम वगैरे कसा असतो?
सकाळी म्हणजे एक वर्ष, एक दीड वर्षाचा वस्तूपर्यंत आम्ही चालत व्यायाम देतो. आणि त्याच्यानंतर गाडीवर असते एक 4 किलोमीटर जाऊन.
रोजच?
हा, डेली सकाळी.
आणि मैदानाच्या याच्या आधीची पूर्वतयारी कशी असते काय?
पूर्वतयारी असं काय महत्वाचं नसते, फक्त एक दिवस व्यायाम बंद ठेवतो आणि जेवण एक हलकं असतं येताना.
हलका म्हणजे.
ज्या दिवशी रेस असते त्या दिवशी हलकं जेवण असतं.
आता तुम्ही नाव सुभेदार ठेवले, इंटरेस्टिंग नाव, म्हणजे या क्षेत्रातलं असं म्हणतो सुभेदार हे पहिलंच नाव आहे.
हो हो.
हे नाव कसं सुचलं की सुभेदार या नाव आपण श्वान पाळवावा?
<laughs> पिक्चर बघत होतो.
हा.
सुभेदार म्हणजे हा घ्यायच्या आधीपासूनच ते नाव, म्हणजे आमच्या कुत्र्याचं सुभेदार नाव ठेवायचं असं.
म्हणजे आधी ठरलं.
ज्या दिवशी जन्मलेला त्या दिवशीच ठरवलेलं त्याचं नाव.
हा, की सुभेदार घ्यायचं म्हणून.
हो. हो.
आता तुमचं श्वान पाहून चालत नाही, त्याच्या मागं मोठी टीम असते.
हो.
टीम वर्क मध्ये कोण कोण असते तुमच्या काय?
टीम वर्क मध्ये आम्ही तिघच आहे.
हा.
माझा मोठा भाऊ आहे, हा छोटा भाऊ आहे.
हा. त्यांची ओळख करून द्या की.
हा श्रेयश कदम, तो निखिल कदम.
हा. मग सगळे तुमचं घरातलंच आहे.
हो, घरी.
आता घरी येतं कसं असतं, म्हणजे नियोजन वगैरे कसं असतंय घरचं?
घरी काय नाही, टाइम टाइम जेवण आणि एक्सरसाइज असते वेळच्या वेळेला.
सगळं.
मी बाहेर असतोय, तो सगळं बघतो आता.
हा. भैया सगळं बघतात, व्यायाम वगैरे सगळं त्यांच्याकडेच असतं.
हो. हा, तेच देतो सगळं.
आता महत्वाचं आहे, श्वान एवढ्या दिवस पळतोय, टॉप मध्ये पळतोय, त्याच्यासाठी महत्वाचं असतं की सांभाळणी.
हा. हा.
सांभाळणी कशा प्रकारे केली पाहिजे, म्हणजे उन्हाळ्यात सीझन मला, पावसाळ्यात ह्याच्यात?
उन्हाळी म्हणजे उन्हाळ्यात थोडं हिटचं जेवण कमीच घालायचं. बाकी रेग्युलर डाएट आहे ती चालतंय आपलं.
डेली
हा, चिकन वगैरे थोडं कमी करायचं.
व्यायाम वगैरे बदल वगैरे?
व्यायाम कमीच देतो आता या उन्हाळ्या दिवसात, पवनी जास्त देतो.
पवनी जास्त.
हो.
पवनीचा काय फायदा होतो, काय जाणवले तुम्हाला?
पवनी म्हणजे मुख्य आता हीट असते जास्त, एकदम तापमानाचं वातावरण असते, त्यामुळे असं पळत जाऊन पळत येणं म्हणजे एवढं हार्ड पडतं त्यांना. त्यामुळे एक गारवा पण होतो आणि एक्सरसाइज पण होते, त्यामुळे आम्ही पवनी देतो.
म्हणजे शरीर पूर्ण मोकळं होत असेल पवनीने.
शरीर मोकळं होतं, रिलॅक्स होती बॉडी, मसल्स रिलॅक्स होते. आणि असं वॉकिंग आपण करतो त्यात थोडं म्हणजे हीटचा परिणाम होतो अंगावर आणि त्यामुळे आम्ही गार पाण्यातच.
फरक. थंड पाहुण्यात पोहल्यामुळे जरा हीटचा प्रॉब्लेम होत नाही, मसलमध्ये वगैरे सगळे ठीकठाक राहते.
हा. हा हा. हो.
आता सगळ्यात महत्वाचं आहे भैया, त्याचं वय किती आहे आता?
आता 28 एप्रिलला 3 वर्ष पूर्ण होत त्याला.
3 वर्ष पूर्ण होतील.
हो.
आणि 3 वर्ष झालं सुभेदार तुमच्याकडे आहे.
हो.
त्यानं फायनल किती घेतले आतापर्यंत?
फायनल असं काय मोजल्या नाहीत, पण फायनल पहिल्या 2-3 नंबर मध्ये 9-10 वेळा आहे.
9-10 वेळा राहिलेला.
हा, बाकीचे नंबर काय एवढं काय म्हणजे महाराष्ट्र चॅम्पियनला धरतो त्यामुळं.
हा, ते काउंट केलं.
हा.
जर टोटल एक अंदाज म्हणायचं म्हटलं तर किती वेळा टॉप 10 मध्ये किती वेळा राहिला असेल?
टॉप 10 वेळा तर काय असं मोजलेलं तर नाही आम्ही, ट्रॉफी आहेत घरी सगळे.
हा, टॉप आहे ती. आता महाराष्ट्र चॅम्पियन सुभेदार झालाय. या 3 वर्षाच्या काळात ह्याच्या आठवणीतली शर्यत किंवा आठवणीतलं मैदान एखादं सांगा की बाबा ह्या मैदानात आम्हाला ही कायमस्वरूपी आठवणीत राहणार आहे.
तिथनं आम्ही उमरग्याला गेलतो.
उमरगा कर्नाटक.
हा.
हा.
तेव्हा म्हणजे आम्हाला एवढी काय गॅरंटी नव्हती की आमचा नंबर होईल.
हा.
एक असं अनपेक्षित एक नंबर झालेला, बाईक विन झालेली.
तेव्हा फायनल कोणासोबत होता?
फायनल VIP माऊली म्हणून फिमेल होती.
हा, तिच्यासोबत पळवलं. आता उमरगाचा डिस्टन्स किती पडतंय तुमच्या विट्यातून?
300-350 किलोमीटर असेल.
350 किलोमीटर लांब.
300 300 किलोमीटर आहे.
300 किलोमीटर लांब जाऊन तुम्ही एक नंबर केलेला.
हा. हा, म्हणजे गॅरंटी शाश्वत काय नव्हतं आम्ही नंबर करेन, कारण वय पण त्याचं कमी होत होतं.
हा. किती वेळा वयात गेलं, वय किती होतं तेव्हा?
एक 20-22 महिन्याच होत.
म्हणजे कमी वयात त्यानं पहिल्यांदा मोटरसायकल दिलेली.
हा, थोडा नेलकरंजी म्हणून एक मोठी रेस होती, तेव्हा आजारी पडलेला, त्यामुळे त्याचं एक वर्ष वाया गेले आमचं.
हा. म्हणजे नेलकरंजीत सुरुवातीचं 2019 ची नेलकरंजी
नाही नाही, आता मागच्या 2 वर्षात झालेली, 22-23. 22.
थारचं मैदान होतं तेव्हा वीरानं जी विन झालेली
हा, थारची नाही. हा, वीरा पांढरेवाडीची वीराने एक नंबर केला.
त्या मैदानात म्हणजे दुखापतीत होता का?
हा, म्हणजे थोडं विकनेस आणि थोडं हे झालेलं, इन्फेक्शन झालेलं,
हा.
त्यामुळे ते नेलकरांची तुमचं हुकलेलं आहे.
हा, म्हणजे आजारी तेव्हा आम्हाला समजलं नव्हतं आजारी येतो. नंतर चेकअप केल्यानंतर एक वर्ष वाया गेलं आमचं.
त्यातनं तुमचं आता तुम्ही म्हणता की वर्ष वाया गेलं, ती रिकव्हरी कशी केली म्हणजे ट्रीटमेंट कशी चालू केली काय?
हो. रिकव्हरी भरपूर डॉक्टरांना समजलंच नव्हतं पहिल्यांदा काय होतंय ते. खूप कष्ट झालं त्यात.
मस्त फायनल तुम्हाला उपाय कोणी दिला यातून काढून?
राजमाने डॉक्टर.
कुठले?
अकलूज.
अकलूजचे. काय सांगेल, निदान काय होतं त्याचं, काय झालं त्याला?
पोटात इन्फेक्शन झालेलं आणि निमोनियाचा प्रकार झालेला.
निमोनियाचे प्रकार.
हा, ते लवकर समजून आलं नाही. ब्लड टेस्ट मध्ये काय दाखवत नव्हतं, पण जेवतच नव्हता, एक टाइमच जेवायचं.
हा, म्हणजे अन्न सोडून दिलं होतं.
हा.
त्यातून तुम्ही आता रिकव्हर केलाय आणि आता टॉपला पळतोय.
हो.
ती रिकव्हरी कशी काय केलेली तुम्ही?
काय रेस्टच दिलेली. हा, आणि टाइम टू टाइम जेवण, वेळच्या वेळ गोळ्या औषधं केली.
गोळ्या औषधे ट्रीटमेंट प्रॉपर केली.
हो.
आता जसं तुम्ही सांगितलं की तुमचं आठवणीतलं मैदान आहे ते त्या HF deluxe जिंकलेली ती गाडी आता आहे घरी?
हाय हाय.
कोण वापरतो तुमच्या दोघात?
कोण पण नाही, त्याच्या स्टिकर आहे पुढं. कोण घरातली बाकी सगळी वापरत त्याचं काय.
याचं घरी वावर कसा असतो, म्हणजे पिंजऱ्यात असतो का आपला मोकळा असतो?
घरी त्याचं त्याला सेपरेट शेड आहे. शेड आहे.
म्हणजे सेपरेट कॅनल केलाय त्यासाठी?
हा, 3 कॅनल आहेत आमचे.
हा, तीन मधले एक फक्त सुभेदारसाठी असतो.
सेपरेट. हा, सुभेदार.
आणि मी बघतो येईल तेव्हा कायम सफारी मधनं येतो,
<laughs>
म्हणजे सगळ्यात टॉपची गाडी आहे मैदानात येते ती सफारी. काय वैशिष्ट्य काय सांगाल?
म्हणजे त्रास होत होता, भाड्याची गाडी बघायची सगळं. सफारी खास रेस साठी घेतल्या, बाकी तिचा काय वापर नाही आम्हाला.
हा, फक्त रेससाठी सफारी घेतली.
हो हो हो.
कधी घेतली म्हणजे कुठल्या मैदानानंतर असं वाटलं की बाबा आता आपल्याला गाडी घेतली पाहिजे?
हो. आता 5-6 महिने झालं घेतलेले, त्रास व्हायला लागल्यावर.
5-6 महिने. नाही, आता भाड्याची गाडी वगैरे भेटेल त्यामुळे.
हा, आमच्या घरी गाडी नव्हती, रेसला थोडा त्रास व्हायचा यायला.
हा, आणि नाव पण गाडीवर तुम्ही सुभेदारचं टाकलंय.
हो.
फक्त सुभेदारसाठी तुम्ही ही गाडी घेतल्या.
हो, त्याच्यासाठीच म्हणायचं, कारण तिचा काय उपयोगच नाही आम्हाला बाकीचे काय, रेसलाच आलो तर.
आता घरच्यांची प्रतिक्रिया म्हणजे सुरुवातीला कशी होती जेव्हा तुम्ही छोटा श्वान पिल्लू घेतलेला तेव्हा?
आमच्याकडे पहिल्यापासून श्वान आहेत.
हा.
ग्रेहाउंड नव्हतं का, क्रॉस कारवानी अशी पहिल्यापासून श्वान आहेत आमच्या घरी, त्यामुळे नवीन असं काय नाही आम्हाला.
हा, म्हणजे नाद तुमचा जुना आहे.
हो, जुना आहे.
मग सुरुवात किती म्हणजे कधीपासून नाद आहे काय सांगू शकाल का?
लेंगऱ्यात रेस बघितलेली आम्ही, तेव्हापासून नाद लागलेला.
हा, म्हणजे कोणत्या साली?
2018.
18. चालेल चालेल. जास्त तुमचा पण वेळ घेत नाही, आता तुम्हाला पण फेऱ्याला पाहायला जायचं आहे.
हो.
धन्यवाद दादा तुम्ही वेळ दिल्याबद्दल.
आभार आहे.
आभार.